हाय, हॅलो, नमस्कार. मी पूर्वा आपलं Scarry Chills या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. इथे आम्ही अलौकिक कथा, ज्यांना आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज देखील म्हणतो, असे अनुभव तुमच्यासमोर मांडणार आहोत. हे अनुभव सत्य घटनेवरती आधारित किंवा काल्पनिक देखील असू शकतात. तर चला सुरू करूया. तर आजची स्टोरी आहे अंकिताची. अंकिता ही मूळची मुंबईची राहणारी आहे. तिचा जन्मसुद्धा मुंबईमध्येच झालाय आणि ती लहानाची मोठी पण तिथेच झाली आहे. तिचे आई वडील ओपन माइंडेड विचारांचे असल्यामुळे तिला सर्व काही करण्याची सूट आहे. तिने एम एस सी म्हणजे मास्टर इन कम्प्युटर सायन्सची डिग्री घेऊन आता ती पुण्यामध्ये एका I T फर्ममध्ये एक वर्ष झालं कामाला आहे. पुण्यात ती तिच्या मैत्रिणीसोबत एक two B H K flat भाड्यावर घेऊन राहते. तिची मैत्रीण म्हणजेच शिवानी. शिवानी ही मूळची दिल्लीची राहणारी आहे, पण कॉलेजसाठी म्हणून ती मुंबईला होती. तेव्हा शिवानी आणि अंकिताची भेट झाली. हळूहळू त्यांच्यात इतकी मैत्री झाली की जर कोणाला शिवानीला भेटायचं असायचं तर त्या अंकिताकडे जायच्या आणि जर कोणाला अंकिताला भेटायचं असायचं तर त्या शिवानीकडे जायच्या. They are inseparable. ते दोघी कायम एकत्र असायच्या. म्हणून त्यांनी ठरवलं होतं की कॉलेज संपल्यानंतर आपण एकत्र राहून जॉब करायचा. पण त्यांना एका कंपनीमध्ये जॉब काही मिळत नाही. पण तरी त्यांच्या कंपनी जवळ असल्यामुळे त्या एकत्र तरी राहू शकतात आणि ह्यातच त्या खूप आनंदी होत्या. मग एक दिवस अंकिताच्या कंपनीमध्ये एका नवीन मुलीची जॉईनिंग होते, ती म्हणजे स्नेहा. स्नेहा अंकिताच्याच डिपार्टमेंटमध्ये असते म्हणून त्यांची ओळख पण होते. बोलता बोलता स्नेहा तिला सांगते की अगं, मला जॉईनिंग लेटरच लेट मिळाला, त्यामुळे माझी खूप घाई झाली आहे आणि म्हणून मी माझ्या रिलेटिव्सकडेच राहते. पण असं किती दिवस दुसऱ्यांच्या घरी राहणार ना? मी सध्या रेंटवरती रूम शोधते. तुझ्या ओळखीत कोणी ब्रोकर असेल तर प्लीज मला त्याचा नंबर पाठवशील का? तर अंकिता बोलते, माझ्या ओळखीत तर कोणीच ब्रोकर नाही आहे. मी माझ्या रूममेटला विचारून तुला सांगते. घरी आल्यानंतर ती शिवानीला ब्रोकरबद्दल विचारते आणि तिच्या मनात चालू असलेल्या काही गोष्टी पण तिला सांगते. ती म्हणते की मी मोस्टली तुझ्याच रूममध्ये असते आणि आपण दोघी इथेच राहतो. माझी रूम तर कोणी वापरत पण नाही, ती अशीच पडून आहे. मी स्वतः त्या रूममध्ये फक्त सामान घेण्यापुरती जाते.
तर मी काय विचार करत होते की आपण स्नेहाला ती रूम वापरायला देऊया का, म्हणजे तिला इथे राहायला बोलवूया का, चालेल तुला? म्हणजे कसं ती रूम पण वापरली जाईल आणि आपलं भाडं पण स्प्लिट होईल. तिचं सगळं बोलणं ऐकून घेतल्यानंतर शिवानी विचार करते की आपल्या घराची फायनान्शियल कंडिशन पण ठीक नाही आहे आणि एका नवीन मुलीसोबत रूम आपण शेअर करूच शकतो ना. मग ती म्हणते, चालेल, पण तुझं सगळं सामान तर त्याच रूममध्ये आहे आणि माझ्या रूममध्ये इतकी जागा नाही आहे की तुझं सगळंच सामान इथे फिट येईल. त्यावर अंकिता म्हणते की वाटलंच तर मी वापरण्यापुरतंच सामान या रूममध्ये घेऊन येते आणि बाकीचं तिथेच ठेवते. स्नेहाला पण मी तसं सांगते, मला वाटतं ती ॲडजस्ट करून घे. मग शिवानी म्हणते की चालेल, ती ॲडजस्ट करून घ्यायला तयार असेल तर माझी काहीच हरकत नाही आहे, ती इथे राहू शकते. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेल्यानंतर अंकिता स्नेहाला तिच्या आणि शिवानीमध्ये झालेलं बोलण्याबद्दल सांगते. तर अंकिता तिला बोलते की तुला जर कम्फर्टेबल असेल तर तू आमच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होऊ शकतेस. त्यावर स्नेहा म्हणते, अगं कम्फर्टेबल काय, तू माझी पहिली मैत्रीण आहेस आणि तू तिथे आहेस म्हटल्यावर माझं तर टेन्शनच गेलं. त्यावर अंकिता म्हणते, चालेल मग, तुला जसं जमेल तसं तू शिफ्ट हो. एका आठवड्यानंतर स्नेहा त्यांच्या फ्लॅटवरती शिफ्ट होते. ती तिथे आल्यानंतर लगेच अंकिता शिवानी आणि स्नेहाची ओळख करून देते. स्नेहाची ओळख करून देताना अंकिता म्हणते की ती कोलकात्याची आहे आणि तिचं शिक्षण पण तिथेच झालंय. ती पुण्यामध्ये फक्त जॉब करायला आली आहे. आणि असंच बोलता बोलता एक तास निघून जातो. अंकिता आणि स्नेहाचा बॉन्ड पण स्ट्रॉंग होतोय. बट शिवानीची वाईब काही स्नेहाला आवडत नाही. ती एक दिवस बोलता बोलता अंकिताला सांगते पण की मला काही शिवानीची वाईब आवडली नाही आणि तू पण तिच्यापासून लांब राहा. पण अंकिता ते इग्नोर करते. हळूहळू ती अंकिता जी शिवानीसोबत दिसायची ती आता कधीतरी शिवानीसोबत असते. पण दुसऱ्या बाजूला तीच अंकिता सतत नेहमी स्नेहासोबत आहे आणि त्यामुळे शिवानीला खूप चिडचिड व्हायची. त्या दोघींमध्ये त्या कारणांमुळे भांडणं पण व्हायचे. म्हणून अंकिताने असं ठरवलं होतं की रात्रीचं झोपायच्या आधी निदान थोडा वेळ आपण गप्पा मारत बसूया. पण त्यात पण स्नेहा तिथे असायची आणि अंकिता आणि स्नेहाचा काहीतरी वेगळाच विषय निघायचा आणि मग ते आपल्या बोलण्यामध्ये गुंतून जायच्या आणि शिवानीला इकडे एकटं वाटायचं.
एक दिवस असंच गप्पा मारत असताना त्या दोघी परत काहीतरी ऑफिसचा विषय काढतात आणि आपापल्यातच चर्चा करू लागतात. आणि शिवानी इतकी वैतागलेली असते की ती ह्यावेळेस अंकितावरती ओरडते आणि तिला म्हणते की बाबा, जर तुला ती इतकीच जवळची असेल तर जा आणि तिच्या रूममध्येच जाऊन गप्पा मार ना, इथे कशाला? असं पण तुम्ही मला तुमच्यामध्ये घेतच नाही. ते ऐकल्यानंतर अंकिताला खूप वाईट वाटतं आणि ती रागून स्नेहाच्या रूममध्ये निघून जाते. थोड्या वेळाने अंकिताला तिची चूक समजते आणि ती शिवानीकडे सॉरी म्हणून सगळं सॉर्ट करायला परत चाललेली असताना स्नेहाला असं वाटतं की ती तिकडे भांडण करायलाच चालली आहे आणि म्हणून ती तिला अडवते आणि म्हणते, अगं तू का परत तिच्याशी भांडण करायला चालली आहेस? मी तुला आधीच बोललेले ती पोरगी चांगली नाही, बघितलं ना कशी ओरडली तुझ्यावरती. तर अंकिता म्हणते, अगं मला वाटलं होतं की तू सहज बोलली असशील, तिला ओळखत नव्हतीस ना तेव्हा, पण आता अचानक असं का बोलतेस? तर स्नेहा तिला सांगते, मला असं वाटतं की ती काळा जादू करते. तर अंकिता एकदम शॉक होऊन विचारते, काय? काहीही काय बोलतेस? त्यावर स्नेहा तिला एक्सप्लेन करते, मी ना तिच्या रूममध्ये अशा काही गोष्टी बघितल्यात आणि त्यामुळे मला असं वाटतंय. म्हणजे तिच्या रूममध्ये ना असं लिंबू, मिरची आणि ते लिंबू पण असं एकदम सडलेला, काळा पडलेला. आणि त्यानंतर एक दिवस किचनमध्ये ती काहीतरी करत होती आणि मी अचानक गेली तिकडे आणि मी बघितलं तर तिच्या हातात लिंबू होता आणि त्यामधून लाल कलरचा रस बाहेर येत होता. ते बघून मी तिकडून रिटर्न आले, मी तिथे नाही थांबले आणि त्यामुळे मी बोलते की तू आत्ता नको जाऊस तिला भेटायला, तुमचं तर भांडण झालंय, काय माहिती ती काय विचार करत असेल तुझ्याबद्दल. हे सगळं ऐकल्यानंतर अंकिताला शॉक बसतो. अंकिता विचार करते की एवढी चांगली मैत्रीण माझी असं कसं करू शकते? पण मग ती जेव्हा ती पहिल्यांदा भेटली होती शिवानीला ते सगळं आठवू लागते आणि मग तिला समजतं की जेव्हापासून ती शिवानीला भेटली आहे तेव्हापासून तिच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्सच येत आहेत. लाईक तिचे मेंटल हेल्थ इश्यूज सुरू झालेत, तिला स्ट्रेस होतो, ती डिप्रेशनमध्ये जाते. सगळं नीट चालू असताना पण तिला काहीतरी हायपर टेन्शनमुळे ती हे सगळं होतं तिच्यासोबत बेसिकली. आणि त्यानंतर तिला हे पण समजतं की जेव्हा पण ती शिवानीपेक्षा पुढे जाऊन काहीतरी करायचा प्रयत्न करते तेव्हा या तर ती आजारी पडते, नाहीतर काहीतरी अडचणीमुळे ते काम फिसकटतं आणि शिवानीच तिच्या पुढे निघून जाते. हे सगळं आठवल्यानंतर तिला स्नेहाचं बोलणं पटू लागतं आणि त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ती स्नेहाला सांगत सांगत त्या दोघी तिच्याच रूममध्ये झोपून जातात. जसे जसे दिवस जात असतात हळूहळू अंकिता तिचं सगळं सामान स्नेहाच्याच रूममध्ये शिफ्ट करते आणि आता ती तिथेच राहते.
त्या दिवशीपासून शिवानीसोबत तिचं बोलणं पण बंद आहे. पण त्यानंतर तिचा जो प्रॉब्लेम्स आहेत ते अजून वाढले आहेत. सतत तिचं डोकं दुखत असतं, नाही नाही ते विचार तिच्या डोक्यात येत असतात. आणि जेव्हा ती रात्रीची झोपते तेव्हा तिला असं वाटतं की कोणतरी तिच्या कानापाशी खुसबुसतंय. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा उठते तेव्हा तिला ते आठवत पण नाही की नेमकं काय होतं ते. हेच सगळे प्रकार घडत असताना एक दिवस स्नेहा सांगते की तिच्या घरी फंक्शन आहे आणि ती एक आठवड्यासाठी गावी चालली आहे. तेव्हा अंकिता खूप घाबरते की आता एक आठवडा इकडे एकटी कशी राहू. पण तिला आठवतं की स्नेहाने सांगितलं होतं त्यांच्या गावाकडे असे प्रकार घडतात आणि म्हणून तिला ह्या सगळ्यांबद्दल माहिती आहे. तर मग तिकडे कोणतरी बाबा आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या अंगावरचं कुठलीही कापड दिलं किंवा कुठलीही वस्तू दिली तर ते उपाय देतात की तुम्ही असं असं करा, हे मंत्र वाचा, तुम्हाला बरं वाटेल. म्हणून ती स्नेहाला दुसऱ्या दिवशी सांगते की प्लीज माझी कुर्ती तू घेऊन जा आणि बाबांना दाखव आणि मला काहीतरी उपाय द्यायला सांग. मी माझ्या पेरेंट्सला नाही सांगू शकत, माझे आईवडील ह्यावर विश्वास नाही ठेवणार, प्लीज मी तुझ्यावरतीच भरोसा करू शकते. तर स्नेहल म्हणते ठीक आहे, मी जाईन, मला वेळ मिळाला तर मी बाबांकडे पण जाईन. त्यानंतर अंकिता ह्याच आशेवरती दिवस काढते की कधी एकदाची स्नेहल काहीतरी उपाय घेऊन येते. पण स्नेहल यायच्या एक दिवसाआधी शिवानी सुद्धा तिच्या गावाला जाते. आता अंकिता अख्ख्या घरात एकटी आहे आणि त्या रात्री ती झोपलेली असताना बरोबर पावणे दोन वाजता तिच्या बेडरूमच्या डोरची कडी वाजते. ती घाबरून उठते, पण उठल्यानंतर तिला तो आवाज परत येत नाही. ती परत झोपायचा प्रयत्न करते, पण तेव्हा तिला शिवानीचा आवाज येतो. तिला असं वाटतंय जसं की शिवानी तिच्या रूममधून हिच्याशी बोलायचा प्रयत्न करते. पण ती अजून घाबरते, कारण शिवानी तर मगाशीच गावी गेली ना, तर हा आवाज कुठून येतोय? पण तिची हिंमत होत नाही बाहेर जाऊन बघायची आणि म्हणून ती सकाळ होण्याची वाट बघते. दुसऱ्या दिवशी स्नेहल आल्यानंतर ती स्नेहलला लगेच विचारते की तू जाऊन आलीस का बाबांकडे? पण स्नेहल म्हणते की नाही ग, टाइम नाही मिळाला. त्या रात्री त्या दोघी जेव्हा झोपलेल्या असतात तेव्हा परत पावणे दोन वाजता त्यांच्या डोरची कडी वाजते. अंकिता परत घाबरून उठते आणि यावेळेस ती कडी कंटिन्युअसली वाजते. ती घाबरून स्नेहलला पण उठवते. स्नेहल उठल्यानंतर तिला देखील तो आवाज येतो.
आणि ती इतकी घाबरते की ती अंकिताला लगेच बोलते की मी तुझ्यासाठी परत जाऊन येते गावी, तू कशी तरी दोन दिवस हे सहन कर, मी जाऊन बाबांना सगळं सांगते आणि तुझ्यासाठी काहीतरी उपाय घेऊन येते. आल्यानंतर स्नेहल बाबांनी दिलेला काळा धागा अंकिताच्या हातात बांधते आणि सांगते, बाबा बोलले हे सगळं शिवानीच करते. त्यानंतर काही पूर्ण दिवस अंकिताला त्रास होत नाही, पण मध्यरात्री तिला पॅनिक अटॅक येतो आणि ती उठून स्वतःचे केस ओढायला लागते. तिच्या मनात असं असतं की मला हे नाही करायचंय, मला माझे केस नाही ओढायचे, पण माझे हात माझ्या कंट्रोलमध्येच नाही आहे. असं वाटतं जसं की कोणतरी मला हे जबरदस्ती करायला लावतंय. आणि त्यानंतर ती हळूहळू शांत होते. ती शांत झाल्यानंतर जेव्हा ती तिच्या हाताकडे बघते तर तो काळा धागा तुटून खाली पडलेला असतो आणि त्या जागी एक हाताचं वळ असतं आणि तिचा हात काळा निळा पडलेला. त्यानंतर ती लगेच स्नेहलला उठून ते दाखवते. तर स्नेहल म्हणते, बाबांनी सांगितलं होतं असं काहीतरी होऊ शकतं आणि माझ्याकडे त्यांनी दोन धागे एक्स्ट्रा दिले, तर आता आपण हा एक धागा तुझ्या गळ्यात बांधूया आणि एक हातात पण बांधूया. दुसऱ्या दिवशी अंकिताला तिच्या एका जुन्या स्कूल फ्रेंडचा कॉल येतो. तिचं नाव पण अंकिताच आहे आणि ती म्हणते की मी पुण्यात आले, तू मला काहीही बहाणे न देता भेटायला यायचंस. तर अंकिता पण विचार करते की जाऊ दे, बाहेर जाऊया, थोडं फ्रेश वाटेल, आणि म्हणून ती तिला भेटायला जाते. जशी ती तिला भेटते तिची मैत्रीण लगेच बोलते की अगं ही काय हालत करून घेतली आहेस स्वतःची, किती बारीक झाली आहेस, सगळे गालपाड आत गेलेत तुझे. तर अंकिता तिला सगळं घडलेला प्रकार सांगते आणि त्यावर तिची मैत्रीण बोलते की तुझ्यासोबत इतकं सगळं झालं आणि तू मला एकदा नाही कळवलंस. तुला माहिती आहे ना माझ्या घरी हे सगळं किती मानतात आणि आम्ही नेहमीच पंडितजींकडे जात असतो. एकदा कॉल केला असतास तर मी तुझ्यासाठी सगळं सॉल्व्ह केलं असतं. बरं ते सगळं जाऊ दे, आता हे काळे धागे जे घातलेस ना ते काढ आणि मला दे, मी तुला सांगते की नेमकं काय करायचं तुला ते. त्यानंतर अंकिता ते काळे धागे काढून तिच्या मैत्रिणीच्या हातात देते. संध्याकाळी तिच्या मैत्रिणीचा परत तिला कॉल येतो आणि ती सांगते की हे जे काळे धागे तुला दिलेत ना ह्याच्यामध्ये काहीतरी मंत्र मारला होता आणि ह्याच्यामुळे तुला त्रास होत होता.
संध्याकाळी तिच्या मैत्रिणीचा तिला परत कॉल येतो आणि ती म्हणते की मी पंडितजींकडे जाऊन आले, त्यांनी मला तुझ्यासाठी देवाचे धागे दिलेत आणि त्याचसोबत एक मंत्र दिलंय. ते मंत्र तुला जसं दिवसातून वेळ भेटेल एकदा तरी त्याचा जप कर आणि धागे तुझ्या हातात कायम बांधून ठेवत जा. आणि त्यांनी सांगितलं की हे ज्यांनी केलंय ते दुसरं तिसरं कोणी नसून तुझी मैत्रीण आहे, स्नेहल. हे ऐकल्यानंतर अंकिताला असा काही शॉक बसत नाही किंवा तिला स्नेहलची भीती पण वाटत नाही. तिला फक्त एकच गोष्ट वाटते, ती म्हणजे तिला खूप वाईट वाटतंय, कारण ज्या मैत्रिणीवरती तिने इतका भरोसा ठेवला तिने तिच्यासोबत असं केलं आणि ती जी तिची कॉलेजची मैत्रीण आहे तिच्यावरती तिने डाऊट घेतला आणि ह्यामुळे ती खूप गिल्टमध्ये असते. जेव्हा ती घरी पोचते ती सरळ शिवानीकडे जाते आणि तिला जाऊन सगळं सांगते आणि तिला सॉरी बोलते की मी तुझ्यावरती डाऊट घेतला. शिवानी पण समजून घेते आणि मग हळूहळू अंकिता स्नेहलला इग्नोर करायला लागते. चार पाच दिवस स्नेहल तिच्या मागे पुढे करते, पण नंतर स्नेहलला पण समजून गेलेलं असतं की हिला बहुतेक आता समजलंय, कारण तिने तिच्या हातात तो लाल धागा बघितलेला असतो आणि ती रोज देवाचं मंत्र पण जपतच असते ना. तो स्नेहल पण काही तिच्या मागे पुढे करत नाही नंतर. आणि असंच एक दिवस त्या दोघींचा दुसरीकडे जॉब लागतो म्हणून अंकिता आणि शिवानी त्या रूममधून शिफ्ट होऊन जातात. त्यानंतरपासून आत्तापर्यंत स्नेहलनी काही परत अंकिताला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न नाही केला आणि अंकिता ही एक चांगली लाईफ जगते. तर ही होती आजची स्टोरी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचे देखील काही असे अनुभव असतील तर आम्हाला खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉइस मेसेज थ्रू तुम्ही तुमचे अनुभव शेअर करू शकता. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Scarry Chills या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा आणि फेसबुक देखील चेकआउट करा. तर पुन्हा भेटूया असाच नवीन अनुभवासोबत.